नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आता असं होणार आहे की ईश्वरीने मात्र आता अर्णवला खूप मोठी मदत केलेली असते. अर्णव आता ईश्वरीची मदत घ्यायला तयार नसतो, पण तरीसुद्धा ईश्वरीने खास अशी मदत करून त्याला जे काही करोडोंचं डील आहे तर ते डील मिळून दिलेलं आहे. कारण जे काही फॉरेनचे डेलिगेट्स येणार आहे त्यामुळे मात्र ईश्वरीला अर्णवने आता यायचं नाही असं सांगितलेलं असतं, परंतु ईश्वरीला टेन्शन येते. ईश्वरी विचार करते की आता हा अर्णव राजशिर्के स्वतःला काय समजतो, परंतु आता मंजिरीने येऊन ईश्वरीचा गैरसमज मिटवलेला असतो. आणि हे बघ अगं, बाहेरून कितीही कठोर दिसणारी व्यक्ती आतमधून खूप छान असते, तिचं मन खूप असं निर्मळ असतं. म्हणून आता ईश्वरीने एक आता निर्णय घेतलेला असतो आणि ती आता अर्णव राजशिर्के आता स्वतःवर कितीही रागवला आणि ईश्वरीवर सुद्धा कितीही तिचा अपमान केला तरीसुद्धा आपल्या आई आणि वडिलांचं जे काही शेवटची आठवण आहे ते लॉकेट ते लॉकेट घेण्यासाठी मात्र ती आता हा जॉब सोडायला तयार नसते. मंजिरीने सांगितलेलं असतं की हे बघ, तुझं देवी आईचं जे काही ह्या चमत्काराने तुझं लॉकेट आणि तुझी इच्छा नक्की पूर्ण होऊ शकते. तेव्हा आता त्या लॉकेटसाठी ईश्वरीने आता हा जॉब करण्याचं ठरवलेलं असतं. देवी आईचा आशीर्वाद तिला मिळतो आणि नक्की आता ती जे काही कंपनीत इतकं मोठं प्रेझेंटेशन आहे तर त्याला ती नक्की जाऊ शकते, हा तिचा आता ठाम विश्वास असतो. आणि देवी आईच्या कृपेने शेवटी तिला ऑफिसमध्ये जाण्याचा मार्ग तर सापडतोच. त्यानंतर आता ईश्वरी अर्णवला घेऊन ऑफिसमध्ये गेलेली असते आणि आता अर्णव तेथे आलेला पाहून वल्लभरी आणि लावण्या या दोघींचा इतका जळफळाट होतो, कारण इतके प्रयत्न करून सुद्धा अर्णव येथे आलाच कसा आणि तो पण वेळेवरच येऊन पोहोचला. तेव्हा आता अर्णवची ती अवस्था बघून सर्वांना मात्र हसायला आलेलं असतं. आकाश विचारतो की अरे अर्णव दादा काय झालं आणि ह्या बादल्या वगैरे हे सर्व काय आहे? तेव्हा आता अर्णव आकाशला म्हणतो की हे बघ, सगळं काही मी तुला नंतर सांगतो. तेव्हा मात्र आता ईश्वरी ऑफिसमध्ये गणूबाप्पाच्या कृपेने तर शेवटी आलेलीच असते आणि आता ईश्वरी तेथे आल्यानंतर मात्र आता जे काही प्रेझेंटेशनला ते फॉरेनचे डेलिगेट्स येणार आहेत त्यांच्यासमोर मात्र आता ईश्वरी अर्णवला एक खूप मोठी अशी करोडांची डील मिळवून देणार असते. कारण आता अर्णवने कितीही रागराग करून ईश्वरीचा अपमान करून तिला या रूमच्या ऑफिसच्या बाहेर पाठवलेले असते. कारण तो आता ईश्वरीला म्हणत असतो की हे बघ, तू आता येथे यायचं नाही आणि तुझ्यामुळे मला कोणत्याही ऑफिसमध्ये आता आणखीन प्रॉब्लेम नकोय. त्यामुळे आता ईश्वरी मात्र इतकी घाबरलेली असते, कारण मी आता इतकं या सरांना मदत करते तरीसुद्धा ते कायम माझा रागराग का करत असतील, मी काहीही प्रॉब्लेम क्रिएट करत नाही पण तरीसुद्धा ते असे का वागतात म्हणून आता ईश्वरीला खूप असं टेन्शन येते. परंतु आता ईश्वरीने ठरवलेलं असतं काही झालं तरी आपण हार मानायची नाही, शेवटी आपण सर्व काही अगदी जिंकूनच हे सर्व करायचं. तेव्हा आता ज्या काही आपल्या तेव्हा आता आकाशला इतका आनंद झाला असतो, कारण अर्णव तेथे असतो आणि ऐनवेळी स्पीच मात्र तो आता जे काही फॉरेनचे डेलिगेट्स आहे त्यांच्यासमोर देणार असतो. कारण आता आकाशला तर टेन्शन येते, आत्तापर्यंत जे काही कंपनीत निर्णय घ्यायचे असतात ते केवळ आणि केवळ फक्त आता हे अर्णव राजशिर्के घेत असतात. परंतु आता अर्णव येथे पोहोचलाच कसा म्हणून लावण्या आणि वल्लभरी एका साईडला येतात आणि दोघी मात्र एकमेकींशी बोलत असतात. वल्लभरी म्हणते की हे बघ अगं अर्णव येथे आलाच कसा, कारण मी जे काही सर्व व्यवस्था प्लॅनिंग करून ठेवलं होतं आणि जे काही तेथे मी ट्रॅफिकसुद्धा ही बंद करून आणि जे काही खिळे त्याच्या या गाडीला पंक्चर करण्यासाठी पाठवलेले होते, पण तरीसुद्धा ज्या माणसांनी माझं हे काम घेतलं होतं त्या माणसांनी तर त्यांचं काम चोख पाडलं. परंतु आता व ही लावण्य सर्व काही ऐकून म्हणते की तुमचा प्लॅन तर फसला. परंतु आता ती ईश्वरी तेथे मध्येच कोलमडायला आली आणि ती त्या अर्णव अर्णवला घेऊन येथे योग्य वेळेत आली. तेव्हा आता वल्लभरी आणि लावण्य एकमेकांशी बोलत असताना मात्र आता आकाशने सर्व काही ऐकलेलं असतं. तेव्हा आता आकाश हा वल्लभरी आणि लावण्याचं हे जे काही कारस्थान आहे ते मात्र आता आकाशला सर्व काही सांगून देतो. तर इकडे मात्र आता अर्णवला इतका राग येतो. अर्णव म्हणत असतो की आता मात्र येथे व लावण्याला नाही तर आता येथे ड्युटी असेल तर ती केवळ आणि केवळ फक्त ईश्वरी देसाई. आता लावण्याला येथे आपण या प्रेझेंटेशनमध्ये नाही आणू शकत. आता ईश्वरी देसाई यांना लगेच येथे बोलावून घ्या आणि जे काही त्यांना काम सोपवायचे आहे तर ते काम त्यांच्याकडे द्या. तेव्हा आता अर्णवने जे काही फॉरेनचे डेलिगेट्स येण्या अगोदर लावण्याला भडकावून सांगितलेलं असतं की तू येथे या ऑफिसमध्ये नाही थांबू शकत, कारण आज जे काही तू केलं त्यामुळे काय होणार होतं आणि किती करोडांचं डील आपल्या हातून जाणार होतं हे तुला काय समजणार. जे काही आज तू वागली ना ते माफीच्या लायकीचं नाही, त्यामुळे मी तुला आता कधीही माफ नाही करू शकत. अर्णव आता खूप असा भडकलेला असतो. परंतु आता जे काही फॉरेनचे डेलिगेट्स आहे तर ते तेथे वेळेवर येऊन पोहोचत असतात, म्हणून अर्णव थोडासा शांत होतो. परंतु आता लावण्य तू जे काही काम करणार होती ते आता ईश्वरी देसाई करेल. तेव्हा मात्र आता सर्वांसमोर ईश्वरी देसाई यांना बोलावून आकाशने घेतलेलं असतं. अर्णव आता स्वतः ईश्वरीला म्हणत असतो की तू आज स्वतः ऑफिसमध्ये येऊ शकते. तेव्हा आता ईश्वरीला एक अशी नवीन संधी चालून आलेली असते, कारण अर्णवला ईश्वरी काय चीज आहे हे मात्र ती आज दाखवून देणार असते. कारण आता ईश्वरी आता सर्वांसमोर एक मोठा असा धमाका करणार असते, कारण जे प्रेझेंटेशन तिला करायचं असतं ते अगदी चोख पद्धतीने तिने केलेलं असतं. कारण जे काही फॉरेनचे डेलिगेट्स आहे ते सुद्धा आता ईश्वरीवर अगदी इम्प्रेस होतात आणि ईश्वरीमुळे अर्णवला आता हे करोडांचं जे काही फॉरेनचं हे डील आहे तर ते मिळालेलं असतं. लावण्याच्या आणि वल्लभरीच्या एका चुकीमुळे ते डील आपल्या हातातून जाणार आहे हे आता अर्णवला समजलेलं असतं, म्हणून तो आता ईश्वरीचं कौतुक करतो. ऐनवेळेत जी काही मॉडेलिंग कामासाठी येणार असते आणि फॉरेनचे जे काही डेलिगेट्स आहे तर ते येऊन पोहोचलेले असतात. ती मॉडेल आता त्यांच्यासमोर आपलं जे काही फॅशन ह्या सात्विक फॅशनचं जे काही डिझाईनचं जे ती मॉडेलिंग करणार असते आणि सर्वांसमोर आता ती नेमकं आलेली नसते, तिला येण्यासाठी खूप असा उशीर होतो. कारण लावण्यने ही सर्व काही मुद्दाम नाटक केलेलं असतं की त्या फॉरेनच्या जी काही आता डेलिकेटसमोर जी मॉडेलिंग काम करणार आहे तिला येऊन द्यायचं नाही आणि अर्णव मात्र ऐनवेळेस त्या सर्वांसमोर मला हे काम करण्यासाठी सांगेल. परंतु आता अर्णवने मात्र ईश्वरीला ही संधी दिलेली असते. तो ईश्वरीला म्हणत असतो की काही झालं तरी आता मी तुझ्यासमोर हात जोडतो, परंतु तुला मात्र आता हे सर्व काही मॉडेलिंगचं काम करावं लागेल. ईश्वरी म्हणत असते की नाही अर्णव सर, मग तुम्ही मला कोणतंही काम सांगू शकतात, परंतु हे काम मी नाही करू शकत, कारण मला हे असे कपडे घालणे कधीही नाही आवडणार. जर तुम्ही मला साडी किंवा अशा फुल ड्रेसमध्ये मॉडेलिंगचं काम करण्यासाठी सांगितलं असतं तर सर मी तुमचं ऐकलं असतं. तेव्हा आता आकाशसुद्धा ईश्वरीला म्हणत असतो की ईश्वरी देसाई प्लीज आता मात्र तुम्ही आमचं हे काम ऐका. परंतु ईश्वरी म्हणत असते की नाही, कारण मला माझ्या घरी ताईचा वाढदिवस आहे आणि घरी लवकरात लवकर पोहोचायचं आहे. तर इकडे मात्र आकाश आणि अर्णव टेन्शनमध्ये येतात की नक्की ईश्वरी देसाई यांना कसं तयार करायचं. ऐनवेळेस जर मॉडेलिंग आलेली नाही तर मात्र ईश्वरी देसाईच हे काम करू शकतात. तेव्हा मात्र आता राकेश इकडे ह्या नम्रतासाठी केक घेऊन येतो आणि नम्रताच्या सर्व काही वाढदिवसाची तो तयारी करतो. ईश्वरीला फोन लावतो तर ईश्वरी म्हणते की हो मी लवकरच निघते, कारण मी आज ऑफिसला येणारच नव्हते आणि आल्यानंतर मी तुम्हाला सांगते की मला ऑफिसला काय आलं यावं लागलं, मी नक्की परत घरी येते. तर राकेशला आता खूप राग येतो. राकेश म्हणतो किती काही झालं तरी ही ईश्वरी कायम त्या अर्णव राजशिर्केच्या जवळ जाते. परंतु आता इकडे आकाशने हात जोडलेले असतात की ईश्वरी प्लीज तू आता हे मॉडेलिंगचं काम कर, नाही तर आपल्या हातातून खूप करोडांची डील जाईल. तेव्हा आता ईश्वरी कशीबशी तयार होते आणि आता मात्र जे काही तिने तो ड्रेस घातलेला असतो आणि एक अशी मॉडेलिंग करताना साडी घातलेली असते. दोन प्रकारच्या जे काही सात्विक फॅशनच्या डिझाईनचा शो तिला करायचा असतो तर ते तिनं स्वीकारलेलं असतं, परंतु ती इतकी लाजत असते आणि त्या कपड्यामध्ये तिला खूप खूप असं अनकम्फर्टेबल वाटत असतं. पण तरीसुद्धा आता ईश्वरी अर्णवच्या आणि अर्णवच्या कंपनीसाठी हे सर्व करायला तयार होते. आणि तेव्हा मात्र जे काही ईश्वरीचं रूप दिसत असतं त्या साडीमधील आणि जे काही त्या ड्रेसमधील, तर ते अर्णव पाहून इतका खुश होतो आणि तो ईश्वरीच्या प्रेमातच पडतो. कारण आज त्याला समजलेलं असतं की आज ईश्वरी नसती तर मात्र आपल्यावर काय परिस्थिती ओढवलेली असते. आणि जे काही मॉडेलिंगचं काम ईश्वरीने अगदी परफेक्ट केलेलं आहे ते बघून मात्र अर्णव आणि जे काही फॉरेनचे डेलिकेट्स आहे ते अगदी खूप अर्णव राजशिर्के यांचं कौतुक करतात आणि ईश्वरीचं सुद्धा खूप कौतुक होतं आणि जी काही आता डील मिळालेली असते ती केवळ आणि केवळ ईश्वरीमुळे आता या अर्णवला मिळालेली असते. अर्णव घाईने घरी फोन करतो, अंजलीला ही बातमी सांगते तर अंजली आता पूजेची तयारी करते, कारण आजीला इथे सांगते तर आजी म्हणते की आता इतकी मोठी आपल्याला डील मिळाली, मग अंजली आपण आज घरामध्ये पूजा ठेवूयात. तर आता अंजली म्हणत असते की हो अर्णव, तुम्ही घरी लवकर या आणि येताना मात्र ईश्वरीला सुद्धा सोबत घेऊन ये, कारण आज आपल्या पूजेची जी काही मानकरी आहे तर ती ईश्वरीच असेल, तिच्याच हाताने आज ही पूजा व्हायला हवी, कारण आपल्याला जे काही डील मिळालं ते केवळ आणि केवळ तिच्यामुळे. तेव्हा मात्र आता ईश्वरी खूप खुश असते, परंतु तिला घरी लवकर पोहोचायचं असतं कारण घरी नम्रता ताईचा वाढदिवस असतो. तेव्हा आता आकाशला सुद्धा माहिती होतं की कारण आज नम्रताचा वाढदिवस आहे, म्हणून ती आता जी त्याने ओढणी घेतलेली आहे तर तो ईश्वरीला घरी चल आणि घरी चल, ताई आणि आजीने तुला बोलावलेलं आहे, काही झालं तरी मात्र आता तुला घरी यावंच लागेल. तेव्हा आता ईशूही घरी यायला तयार होते आणि ती आता अर्णव राजशिर्के यांच्या घरी पूजा करून आणि आता सर्वजण ईश्वरीचं कौतुक करतात. अर्णवसुद्धा सारखा ईश्वरीकडे एकटक पाहत असतो आणि आता अर्णवला सारखी ईश्वरी त्याच रूपात दिसत असते, जे काही मॉडेलिंगचं काम करताना जो ड्रेस तिने घातलेला असतो त्या रूपात ईश्वरी इतकी सुंदर दिसत असते, म्हणून अर्णवच्या मनामध्ये आता पूर्णपणे ईश्वरीच भरलेली असते. परंतु आता ईश्वरी घरी जाते आणि आकाश मात्र अर्णवला सर्व काही सांगतो. आज मात्र जे काही तुला येथे यायला वेळ लागला, तुझ्या वाटेत जी काही अवस्था झाली होती, तुला ईश्वरीच्या बाईकवर यावं लागलं आणि ईश्वरी जर नसती तर तू मात्र ऐनवेळेस तेथे प्रेझेंटेशनला येऊ शकला नसता आणि ईश्वरीने जे काही प्रेझेंटेशन सर्वांसमोर केलेलं आहे त्यामुळे सुद्धा आपले फॉरेनचे डेलिगेट्स किती खुश झाले, हे सर्व काही आता आकाश मात्र अर्णवला सांगत असतो. आणि तो आता वल्लभरी आणि लावण्या या दोघींनी काय नेमकं केलं आणि तुला येण्यासाठी त्यांनी काय प्लॅन केला होता हे जेव्हा आता अर्णवला आकाश सांगतो तेव्हा आता अर्णवला ला लावण्या आणि वल्लभरीचा खूप असा राग येतो. तो आता आता ठरवतो की आता काही झालं तरी लावण्या आणि वल्लभरी मामी यांच्यावर कधीही विश्वास ठेवायचा नाही, कारण जे काही हे कंपनीमध्ये घोळ करून ठेवतात तर त्यांच्यामुळे ईश्वरीला त्रास होतो आणि आपल्यालासुद्धा आपल्या कामाचा ते विचार करत नाही, कंपनीचा सुद्धा विचार करत नाही. परंतु आज ईश्वरी देसाई मात्र आई म्हणजे ऐनवेळेस धावून आल्या आणि त्यांच्या बाईकमुळे मी आज कंपनीत येऊन पोहोचलो. परंतु लावण्या आणि वल्लभरी या दोघींना मात्र धडा पोचवायला हवा, त्यांना धडा शिकवायलाच हवा. आणि आता अगदी मानाने ईश्वरीचं जे काही लॉकेट आपण ठेवलेलं आहे ते लॉकेट मात्र आता तिचं द्यायला हवे, कारण तिने जे काही आपल्या कंपनीला आज फायदा करून दिलेला आहे आणि फॉरेनमध्ये आपल्या कंपनीचं नाव उंचावलेलं आहे. त्यामुळे आता अर्णव अगदी प्रेमाने ईश्वरीचं ते लॉकेट द्यायचं ठरवतो काही झालं तरी ईश्वरी देसाई यांना हे लॉकेट द्यायलाच हवं, आपण त्यांचं हे लॉकेट नाही ठेवू शकत. म्हणून अर्णव आता प्रेमाने ईश्वरीचं ते लॉकेट परत करणार असतो. आणि आता ईश्वरीसुद्धा अर्णवबद्दल जो काही गैरसमज तिने करून घेतलेला आहे तर तो सुद्धा आता तिचा दूर झालेला असतो. परंतु आता अर्णवने वल्लभरी आणि लावण्या या दोघी बाबतीत मात्र एक खूप मोठा असा निर्णय घेतलेला असतो आणि त्यांना मात्र आता जेलची हवा तो खाण्यासाठी कसा पाठवतो आणि ईश्वरीला माफी मागून तो लॉकेट कसा परत करतो हे पाहणं आता खूपच रंजक ठरणार आहे. त्यासाठी पुढे मित्रांनो काय काय होतं, कारण आता आजी आणि अंजलीने तर जे काही अर्णवला सांगितलेलं आहे की कारण गुरुजींनी पत्रिका बघितल्यामुळे गुरुजींनी अर्णव आणि ईश्वरी यांची पत्रिका एकदम योग्य आहे हे सुद्धा सांगितलेलं असतं, म्हणून त्या खूप खुश असतात आणि त्या ईश्वरी आणि अर्णव या दोघांना एकमेकांना एकत्र येण्यासाठी प्रयत्न तर करत असतात. आणि इकडे राकेशचा तर इतका प्लॅन भयानक असतो, कारण काही झालं तरी त्याला आता ईश्वरीला प्रपोज करायचं असतं आणि ईश्वरीला प्रपोज करून ती अर्णवपासून कशी दूर होईल यासाठी मात्र तो प्लॅन करून आत्याचे कान भरत असतो. तेव्हा आता ह्या राकेशला सुद्धा ईश्वरी कसा धडा शिकवते आणि त्याचं खरं रूप अंजलीसमोर कसं घेऊन येते हे पाहणं आता खूपच रंजक ठरणार आहे. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा आणि आपल्या चॅनलला आत्तापर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.